फुलसाहेब, मला सांगा, 134वी जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आपण प्रत्येक वेळेला एक भव्य दिव्य असं आयोजन आपल्यातर्फे होतं, आपण अध्यक्ष आहात समितीचे. काय सांगणार, कशा प्रकारचा कार्यक्रम यावेळेला होणार आहे?
दरवर्षी संपूर्ण विदर्भामध्ये म्हणजे वर्धा जिल्ह्यामध्ये फार उत्साहात आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होते. मागच्या वर्षी पण मी अध्यक्ष होतो, यावर्षी पण अध्यक्षपद माझ्याकडे आलेले आहे. दरवर्षी 11 एप्रिल म्हणजे महात्मा फुले जयंतीपासून आम्ही दरवर्षी 4 दिवसाचा प्रोग्राम आम्ही ते आयोजित करतो. त्याच्यामध्ये आता 11 एप्रिलला महात्मा फुले जयंतीनिमित्त आम्ही प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 12 तारखेला सकाळला आम्ही रांगोळी स्पर्धा आणि संध्याकाळला एक भीम विचारावर आधारित नृत्य स्पर्धा आपण ठेवलेली आहे. त्याच्यानंतर 11 तारखेला सकाळी आपलं मॅरेथॉन पण ठेवलेली आहे फुले जयंतीनिमित्त. 13 तारखेला पुन्हा प्रबोधन आणि एक SP rock musical band म्हणून प्रोग्राम आहे. 14 तारखेला आम्ही दरवर्षी 2-3 वर्ष झाले सकाळला पहाटेचा पण एक प्रोग्राम ठेवतो, सकाळ निळ्या पाखरांची म्हणून. तर तिथे श्रुती जैनचा एक संगीतमय कार्यक्रम आहे. आणि 14 तारखेला खूप मोठ्या प्रमाणात रॅल्या आणि प्रत्येक वार्डावार्डातून रॅल्या येतात त्याच्यामध्ये. आणि एक संध्याकाळला आम्ही पुन्हा एक प्रोग्राम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये राहुल साठे म्हणून असं एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे.
आगलावे साहेब, आपण मला सांगा, मागील कित्येक वर्षापासून तरी आपला हा कार्यक्रम सतत चालू आहे आणि आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये आयोजन करता म्हणून राहिलेले आहात. काय सांगणार, यावेळेसचा जो कार्यक्रम आहे हा कशा प्रकारे आगळा वेगळा असणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 2000च्या पूर्वी नगर परिषदच्या हॉलमध्ये होत होती. ते एक दिवस संध्याकाळचा प्रोग्राम घेत होती. आम्ही 2000ला बैठक आयोजित केली पूर्ण वार्डावाईज आणि त्याची कमिटी तयार केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये हॉल सोडून ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुरू केली. त्याच्यानंतर 2-3 वर्ष झाल्यानंतर नंतर आम्ही हे ठरवलं की महात्मा फुलेंची जयंती आणि आंबेडकरची बाबासाहेबांची जयंती आणि त्याच्यामध्ये सुद्धा 2 दिवस सुटतात, त्यामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम घ्यायचे, प्रबोधनाचे, मनोरंजनाची आणि त्याचबरोबर ब्लड बँक कॅम्प, ब्लडच्या संदर्भातला कॅम्प असो की इतर संगीत कृतीचं असो किंवा इतर कॉम्पिटिशन असेल, संभाषण भाषणाच्या संदर्भातली वगैरे, हे कॉम्पिटिशन आम्ही घेत असतो आणि त्यांना बक्षीस सुद्धा देत असतो. यावर्षी सुद्धा बक्षिसं ठेवलेली आहे.
2000 पासून मी माझ्या मार्गदर्शनाखाली असली तरी कमिटीही बदलत असतं. वेगवेगळे अध्यक्ष, महासचिव आम्ही दरवर्षी बदलवित असतो. जर त्यांनी कार्यक्रम आयोजित व्यवस्थित केला आणि पुन्हा त्याचा उत्साह असला तर ते रिपीटही करत असतो 2 वर्षाकरता, नंतर पुन्हा तिसऱ्या वर्षाला बदलत असतं. अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम आयोजित करत असतो. या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा पण म्हणजे बदल असा झालेला आहे की गीत गायनचं कॉम्पिटिशन, मला वाटतं मॅरेथॉनचं हे कॉम्पिटिशन ठेवली आणि त्याच्यामध्ये बक्षिसं सुद्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर आम्ही ब्लड कॅम्प घेत होतो, ते यावर्षी आम्ही घेतला नाही. तो वास्तविक आता घ्यायला पाहिजे होता, घेतला नाही. परंतु आम्ही त्याच्याच बरोबर आम्ही जसं 26 जानेवारी म्हणजे पूर्ण वर्षभर कार्यक्रम देत असतो आम्ही. हा नुसता 14 एप्रिल संपला असा नाही. त्याच्यानंतर 26 जानेवारीचा कार्यक्रम घेत असतो, बुद्ध जयंतीचा कार्यक्रम घेत असतो. मला वाटतं मध्ये एक वेगळं 6 डिसेंबरचा कार्यक्रम घेतो आणि त्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केला जात असतो.
6 डिसेंबरचं.